Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं दत्तप्रभूंचं दत्त जयंती निमित्ताने खूप गोड भजन बोलणार आहोत. माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी. चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी. 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना, 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. आंगड टोपड घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, पाळणा गाती गजर सणाई चौघडा वाजती. अंगड टोपड घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, पाळणा गाती गजर सणाई चौघडा वाजती. पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना, पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र अवतार झाला एक, दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र अवतार झाला एक, दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक. नाव.
घालती दत्त बाळाला लावूनी चंदना, भाऊ घालती दत्त बाळाला लावूनी चंदना. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या नंदना, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणाव तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान की जय. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.